नमस्कार, आज आपण बघणार आहोत कांदा पोहे, ते पण अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीने. ना त्याच्यात बटाटा ना टमाटा काहीच नाही. आपल्या रेस्टॉरंटला मिळणार आहे ते पण. चला तर मग रेसिपी सुरू करूया.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाला मनी छेडलेला, शहारलेल्या उधाणलेल्या कसे सावरावे.